सुटला जयंत केसरी मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होणार हिंद केसरीचा मानकरी? कुणाच्या नसीबी हिंद केसरीचा किताब आहे? लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? कोण बाजी मारतोय? पडल गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी आणि यंदाही एक नंबरचा मान पटकावला असा कळंबीकराचा शंभू आणि चिमण्या.
गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी यंदाही.
पुन्हा एकदा शंभूचा जय जयकार आणि महाराष्ट्रात छावा आणि बैलगाडी क्षेत्रात शंभू.
किताब गेला, किताब गेला खटाव तालुका आणि छत्रपती संभाजीनगर करारा.
म्हणून म्हटलं मोरे सरकार कासेगाव ज्याच्या नशिबात आहे आणि हिंद केसरी सुद्धा कासेगावचं ज्याच्या नशिबात आहे. फ्लॅट सोबत 5,16,000 रुपयाचा मान ज्याच्या नशिबी, फ्लॅट सोबत 5,16,000 शंभूच्या नशिबी.